नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टीतर्फे कल्याणमध्ये मोफत मतदान नोंदणी तसेच मोफत भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे आयोजन कल्याण शहर सचिव प्रकाश पाटील आणि कल्याण शहर महिला उपाध्यक्ष स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. भव्य अशा या शिबिराचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. तसेच या शिबिरात नवीन मतदान कार्ड, मतदान कार्ड करेक्शन सोबतच आरोग्य शिबिरामध्ये डॉक्टर घनश्याम बैसाने यांच्या मार्गदर्शनाखाली E C G, B P, sugar, physiotherapy करण्यात आली. सोबतच डॉक्टर अग्रवाल डोळ्याचे हॉस्पिटल यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत डोळे तपासणी, मोतीबिंदू, काचबिंदू, रेटिना, तिरळेपणा, लहान मुलांचे दृष्टीदोष, ऑप्टिकल, सोबतच डॉक्टर विशाल उगले यांच्यातर्फे मोफत दंत तपासणी, दंत तपासणी करून खराब दात काढून देण्यात आले. या आरोग्य शिबिराचा मोठ्या प्रमाणात नागरिकांनी लाभ घेतला. प्रकाश पाटील आणि स्मिता पाटील या नेहमीच आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. या शिबिरात लाभ घेतलेल्या सर्व महिला व नागरिकांनी स्मिता पाटील आणि प्रकाश पाटील यांचे आभार मानले. Bureau report, the Discovery T V news.
मागच्या लोकसभेमध्ये आम्हाला निदर्शनात आलं आणि निदर्शन असं आलं की खूप काही वोटिंग्स आहेत ते एक लाखच्या वरती वोटिंग्स हे गायब झालेले होते. त्याच्यामुळे त्या वोटिंगमुळे आमची जी सीट आहे कपिल पाटलांची, ती सीट आमची ही पन्नास हजार वोटिंगने खाली गेली. कारण की हे मतदान होते ते नवीन नोंदणी केलेले मतदान होते, ते आमच्या हक्काचे मतदान होते. त्या हक्काच्या मतदानामध्ये काही कारणास्तव आता कोणी केलं असेल I don't know, but ते वगळल्यामुळे आम्हाला खूप फटका भारतीय जनता पार्टीला हा पन्नास हजार वोटिंगमुळे भेटला. पुढे आता विधानसभा येत आहे, नगरपालिका येत आहेत, तर ते त्यांचा जो रोष आहे, ज्यांचे नाव वगळलेले आहेत, तो रोष त्यांना जर निदर्शनात आलं तर आम्ही दोन नंबर प्रभाग आमचा वार्ड आणि एक नंबर प्रभागमध्ये आम्ही इच अँड एव्हरी फ्लॅट्समध्ये पूर्ण ज्यांचे काय स्थलांतर झालेले आहेत, ज्यांचं नाव कट झालेले आहेत, ज्यांचे चेंजेस करायचे किंवा नवीन नावं आहेत, सर्वांचे ए टू झेड फ्लॅटमध्ये आम्ही जाऊन स्वतः सर्वांच्या नोंदणी आम्ही करतोय. आणि हा कॅम्प फक्त हा एक दिवस नाही, हा पूर्ण महिनाभर चालणारा कॅम्प आहे. पंचवीस तारखेपर्यंत आम्ही एक दिवस सोडून दुसरा दिवस आड आम्ही हा कॅम्प कंटिन्यूस करत आहोत. आणि कॅम्पमध्ये मतदान तर हा पार्ट झालाच आमचा, पण दुसरा गोष्ट आम्हाला जे आरोग्य आहे. लोकांचे आरोग्य कसं राहावं, कारण की धावपळीच्या जीवनात जे जॉबमध्ये असतात त्यांना काही जे सकाळी गेले रात्री बारा वाजता येतात, त्यांचे रुटीन चेकअप होत नाही. त्यामुळे महिला घरात असतात पण त्यांना दवाखान्यात जायला जमत नाही. अशांना आम्ही जे बी प्रॉब्लेम असतील आम्ही प्रत्येक बिल्डिंगमध्ये शिबिर लावतोय आणि त्यांचे जे टेस्ट आहेत, त्यांचे शुगर टेस्ट, त्यांचे B P test, E C G test, dentist test test आणि डोळ्यांचं टेस्ट हे सर्व आम्ही टेस्ट करतोय. आणि ज्यांना काय डिडक्ट झालं त्यांना आम्ही स्वस्त दरात आणि स्वस्त मेडिसिनमध्ये त्यांना आम्ही फॉलोअप घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आम्हाला जे एक सहकार्य मिळाले डॉ अग्रवाल हॉस्पिटल, अग्रवाल हॉस्पिटल जे आहेत ते शिवाजी चौकला आहेत, त्यांचं खूप मोठं मोलाचं सहकार्य आम्हाला भेटलेलं आहे. कारण की प्रत्येक कॅम्पला अग्रवाल हॉस्पिटल यांचं यांची टीम इथं सर्वांना फ्री सुविधा देते. कोणाला प्रॉब्लेम जरी आला पैशांचा की कमी याच्यात आम्हाला करायचे तरी ते ते व्यक्ती त्यांच्या कमी दरात ऑपरेशन्स किंवा ज्याचे डिडक्शन आहेत ते आम्ही पूर्ण करतात. त्यामुळे अग्रवाल हॉस्पिटलचा आम्ही भारतीय जनता पार्टीकडनं खूप मनापासून धन्यवाद करतो. तसेच कल्याणमध्ये एक विशिष्ट समाजसेवा काम करणारे असे आमचे घनश्याम बैसानी डॉक्टर आहेत, जे पूर्ण एन जी ओ त्यांचे चालवतात, खूप स्वस्त दरात करतात. त्यांनी एक स्कीम तर मार्केटमध्ये आणलेली आहे की जे वरिष्ठ असतील, ज्यांचे प्रौढ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक, त्यांना फक्त आणि फक्त सहाशे रुपयात पूर्ण वर्षभर फ्री, आम्ही सहाशे रुपयामध्ये पूर्ण वर्षभर फ्री करणार आहोत आमच्या एन जी ओकडनं. आणि त्यांच्यामध्ये महिन्यातून चार वेळेस जरी आजारी पडले तरी त्यांच्या फ्री ऑफ टेस्ट होणार, फ्री ऑफ चेकिंग होणार. अशी आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी स्कीम आलेली आहे. आणि पूर्ण फॅमिली पॅकेज आम्ही बाराशे रुपयात करतोय, ज्यांच्यामुळे फॅमिलीमध्ये कितीही कोणीही आजारी पडले व महिन्याभरामध्ये दहा वेळेस जरी पेशंट्स आले तरी त्यांचा हा पूर्ण इलाज आज बाराशेमध्ये पूर्ण फॅमिलीमध्ये होणार आहे. हा एक आम्ही एक विडा उचललेला आहे. तसेच डॉक्टर उबाले आहेत, डॉक्टर उबाले हे डेंटिस्ट स्पेशलिस्ट कल्याणमध्ये आहेत. त्यांचे खूप समाजकार्य हे, हे त्यांच्या पूर्ण कल्याणमध्ये चालू असतं. त्यांनी छोट्यातून शून्यातून जग उत्पन्न केलेले आहे. त्यांनी कधीही लक्षात कोणी गरीब पेशंट जरी आले ते दातांच्या प्रॉब्लेमाला पैसे जरी नसले ते डॉक्टर उबाले हे त्यांच्या इलाज क्लिनिकमध्ये फ्री ऑफ कॉस्ट करून घेतात. तर त्यांचेही सहकार्य आमच्या या कॅम्पमध्ये पूर्ण महिनाभर लागणार आहेत. तसं या तिघी टीम जे आहेत, अग्रवाल हॉस्पिटल, डॉक्टर उबाले, घनश्याम बैसानी यांचे खूप मोलाचं सहकार्य आम्हाला या टीममध्ये भेटले. आणि सर्वात महत्त्वाचं, आम्ही पूर्ण पंचवीस तारखेपर्यंत या दोन नंबर वार्डमध्ये आहोत. तर कृपया ज्यांचं आज झालं नसेल मतदान नोंदणी, शिबिराचा आज लाभ घेतला नसेल, पंचवीस तारखेपर्यंत आमच्याशी टचमध्ये राहा. अल्टरनेटिव्ह आम्ही नोंदणी करत आहोत, आव्हान करत राहू. आपले एक वोट हे सरकारासाठी, उमेदवारासाठी, चांगल्या उमेदवारा निवडण्यासाठी महत्त्वाचं असतं. तो हक्क तुम्ही सोडू नका. सर्वांनी बाहेर या, मतदानाचं नोंदणी करा आणि आरोग्याचं तुम्ही शिबिरामध्ये तुम्ही हजेरी राहून तुमचं शरीर जे बी प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह आमच्याकडनं करून घ्या.
अ, प्रकाश पाटील हे माझे खूप जुने मित्र आहेत आणि अ, त्यांचं समाजकार्य कायम चालूच असतं आणि अ, हे कार्य चालू असताना त्याच कार्याला माझा पण हातभार लागावा याच्यासाठी आज आम्ही इकडे उपस्थित आहे, जेणेकरून आम्ही लोकांना जेवढं होईल तेवढं आम्ही सेवा देण्याचा प्रयत्न करू आणि त्यांचे जे काय अडचणी अडीअडचणी असतील त्यांना आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. मी एक डेंटिस्ट आहे आणि दातांच्या समस्या मी या ठिकाणी या कॅम्पमार्फत जेवढा होईल तेवढा आम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करणार आहोत.
हे आमच्या वार्डमध्ये जे आहे प्रकाश पाटील म्हणून आहेत, त्यांचं काम फार चांगलं आहे एकदम. आरोग्याची वेळोवेळी सेवा देतात, हमेशा कॅम्प लावून जे आहे जनतेची सेवा करतात. कोणाला डायबिटीज असेल, कोणाला डोळ्याचा प्रॉब्लेम असेल, कोणाला ई सीचा प्रॉब्लेम असेल, जे बी प्रॉब्लेम असेल त्यांना फोन केला तर ताबडतोब येऊन कॅम्प लावून जे आहे सगळे प्रॉब्लेम दूर करतात. त्यांचं खूप चांगलं कार्य आहे एकदम.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.